गोकुळमध्ये मोठा घोटाळा, शेतकऱ्यांच्या पैशांवर डल्ला, जनावरांसह रस्त्यावर उतरला बळीराजा. मित्रांनो, तुमच्या घरात येणारा दुधाचा प्रत्येक थेंब तुम्हाला गोड लागत असेल, पण ज्या गोकुळने महाराष्ट्राला दुधाची गोडी लावली, आज त्याच गोकुळच्या दरात शेतकरी जनावरांसह Jawab Do Morcha का काढतोय? शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार की कडू? आणि या संघर्षाच्या मागे नेमकं कोण आहे? चला या वादळाच्या केंद्रात जाऊया आणि जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Kolhapur च्या रस्त्यांवर आज एक अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळाले. शासकीय विश्रामगृहापासून गोकुळच्या भव्य कार्यालयापर्यंत हजारो दूध उत्पादक शेतकरी आणि संस्था चालक अक्षरशः जनावरांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरले आहेत. मोर्चाचं नाव होतं Jawab Do Morcha आणि या मोर्चाच्या अग्रभागी होत्या भाजप नेत्या आणि गोकुळच्या संचालिका Shoumika Mahadik. पोलिसांसोबत झटापट झाली, घोषणांनी परिसर दणाणून गेला. पण या सगळ्यांच्या केंद्रबिंदू एकच होता, शेतकऱ्यांचा हक्कांचा पैसा. पण हा पैसा गेला कुठे? तर झालंय असं की गोकुळ दूध संघ दरवर्षी दूध संस्थांना डिबेंचरच्या रूपात एक प्रकारचा बोनस देतो. सोप्या भाषेत सांगायचं तर शेतकऱ्यांच्या कष्टांचं फळ. पण यावर्षी या फळात तब्बल 40% कपात करण्यात आल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. विचार करा, एका बाजूला महागाईचा राक्षस तोंड वासून उभा आहे, जनावरांच्या खाद्याचे दर गगनाला भिडले आहेत आणि अशातच शेतकऱ्यांच्या हक्कांच्या पैशांवर 40% कात्री लावली जाते. हा निर्णय आहे की शेतकऱ्यांच्या खिशावर मारलेला दरोडा. या लढाईत Shoumika Mahadik यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्या स्पष्टपणे म्हणाल्या, आमचं संघावर प्रेम आहे, पण शेतकऱ्यांवर अन्याय सहन केला जाणार नाही. 4 दिवसांपूर्वीच त्यांनी कार्यकारी संचालकांना घेराव घालून जाब विचारला होता. त्यांच्या या पवित्र्यामुळे गोकुळच्या आतली गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. दुसरीकडे गोकुळ प्रशासन काय म्हणतंय? त्यांचं म्हणणं आहे की बाजारातील चढउतार आणि वाढलेला खर्च यामुळे हा निर्णय घ्यावा लागला. शेतकऱ्यांचं हित आमच्यासाठी सर्वोच्च आहे. आता प्रश्न हा आहे की जर शेतकऱ्यांचं हित सर्वोच्च आहे तर त्यांच्याच बोनसवर ही कपात का? हा बचावात्मक पवित्रा आहे की सत्य परिस्थिती? तुम्हाला काय वाटतं? मोठ्या सहकारी संस्थांनी आर्थिक संकट आल्यावर सर्वात आधी शेतकऱ्यांच्याच हक्कांवर गदा आपण योग्य आहे का? आणि त्यांनी आपल्या व्यवस्थापनातील खर्च कमी करायला हवा. तर मित्रांनो, गोकुळच्या दरातला हा संघर्ष आता एका निर्णायक वळणावर आला आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन दिलंय आणि आपल्या मागण्या लेखी स्वरूपात मांडल्या आहेत. आमची दिवाळी गोड करा ही त्यांची आर्त हाक आहे.
आता गोकुळ प्रशासन यावर काय निर्णय घेणार? ते शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून कपात मागे घेणार? या संघर्ष आणखी तीव्र होणार? या संघर्षातून शेतकऱ्यांच्या पदरात काही पडणार की पुन्हा एकदा फक्त आश्वासन मिळणार? पुढील घडामोडींसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा आणि या महत्त्वाच्या विषयावर तुमची चर्चा कमेंट बॉक्समध्ये सुरू ठेवा आणि अशाच व्हिडिओंकरिता bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.